मित्रांनो, डिजिटल मार्केटिंगबद्दल तुम्ही ऐकलाच असाल, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, डिजिटल मार्केटिंगचे काय फायदे आहेत आणि डिजिटल मार्केटिंग दोन हजार पंचवीसमध्ये का महत्त्वाचं आहे. तर चला सुरू करूया. What is digital marketing? Digital marketing म्हणजे काय हे बघण्याआधी आपण पहिला समजून घेऊया की मार्केटिंग म्हणजे काय. मार्केटिंग म्हणजे आपले प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस आपल्या टार्गेटेड कस्टमर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, याला आपण मार्केटिंग म्हणतो. आणि हेच मार्केटिंग ज्यावेळी आपण ऑनलाईन माध्यमावर किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर करतो, इंटरनेटच्या साहाय्याने करतो, त्याला आपण डिजिटल मार्केटिंग असे म्हणतो. डिजिटल मार्केटिंगमध्ये मग आपण वेगवेगळे प्लॅटफॉर्म जसे website, search engines, social media, email marketing या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण मार्केटिंग करतो आणि या सगळ्यांना मिळून आपण डिजिटल मार्केटिंग असे म्हणतो. तर चला आता आपण बघूया की डिजिटल मार्केटिंगचे बेनिफिट्स काय आहेत. सगळ्यात पहिला बेनिफिट आहे तो म्हणजे ब्रँड अवेअरनेस. ब्रँड अवेअरनेसमध्ये आपण सोशल मीडिया मार्केटिंगच्या साहाय्याने आपल्या प्रोडक्ट्सची किंवा आपल्या सर्व्हिसेसची जी माहिती आहे ते आपल्या कस्टमर्सपर्यंत पोहोचू शकतो. सोशल मीडियाचा वापर करून आपण त्यांना आपल्या सर्व्हिसेस आणि प्रोडक्ट्सबद्दल एज्युकेट करू शकतो. ब्रँड अवेअरनेसचं एक चांगलं एक्झाम्पल असा आहे की मार्केटमध्ये भरपूर हॉटेल्स आहेत, सगळेजण आपले डिशेस आणि सगळेजण आपले सर्व्हिसेस हायलाईट करतात, पण जो हॉटेल आम्ही किती फ्रेश व्हेजिटेबल्स यूज करतो, आम्ही किती चांगल्या प्रकारे हायजीन मेंटेन करतो, या गोष्टी कस्टमरसोबत इंटरॅक्ट करतो आणि त्यांना एज्युकेट करतो, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या कस्टमरला तो दाखवू शकतो. त्यामुळे कस्टमरच्या मनात एक ट्रस्ट तयार होतो आणि कस्टमरसोबत एक ट्रान्सपरन्सी तयार होते. याला आपण ब्रँड अवेअरनेस म्हणू शकतो. सेकंड पॉईंट आहे cost effectiveness. Social media marketing traditional मार्केटिंगपेक्षा फार स्वस्त आहे. ट्रॅडिशनल मार्केटिंगमध्ये होर्डिंग्स, पाम्पलेट्स किंवा टी व्हीचे ॲडव्हर्टाइजमेंट हे फार कॉस्टली आहेत, यांचा खर्च लाखोमध्ये जातो. पण एखादा स्मॉल बिझनेस सोशल मीडियावर कमीत कमी बजेटमध्ये सुद्धा आपल्या व्यवसायाचे मार्केटिंग करू शकतो. सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये एखादा स्मॉल बिझनेस फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर फ्रीमध्ये आपले अकाउंट आणि पेज बनवू शकतो, त्यावर इमेज आणि व्हिडिओ फ्रीमध्ये पब्लिश करू शकतो आणि आपल्या बजेटच्या नुसार तो पेड ॲड कॅम्पेन सुद्धा रन करू शकतो. थर्ड बेनिफिट आहे प्रिसाइज टार्गेटिंग. ट्रॅडिशनल मार्केटिंगमध्ये जेव्हा आपण जाहिरात करतो त्यावेळी आपण तिथं टार्गेटिंग करू शकत नाही, सगळेच लोक ती जाहिरात बघत असतात. समजा एक आपला स्पोर्ट्स शूजचा एक ब्रँड आहे आणि त्याची आपण जाहिरात करत आहे, तर सोशल मीडियावर आपण ठराविक एज ग्रुपच्या लोकांना त्यामध्ये टार्गेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, फक्त अठरा ते पस्तीस किंवा अठरा ते चाळीस वयामधील फक्त यूथ लोकांसाठी आपण ही जाहिरात रन करू शकतो. नेक्स्ट बेनिफिट आहे इमिजिएट कम्युनिकेशन.
ट्रॅडिशनल मार्केटिंगमध्ये जेव्हा आपण जाहिरात करतो त्यावेळी तिथं आपल्याला लोकांना ॲक्शन घेण्यासाठी काही ऑप्शन देता येत नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर तिथं तुमचा फोन नंबर दिला तर लोकांना तो फोन नंबर बघून मग डायल करावा लागेल. त्या उलट सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये एका क्लिकवर कस्टमर तुमच्याशी कम्युनिकेट करू शकतो. कस्टमर एका क्लिकवर तुमचा प्रोडक्ट ऑर्डर करू शकतो किंवा कमेंटमध्ये तुमच्या प्रोडक्टबद्दल काही फीडबॅक असेल तर तो फीडबॅक शेअर करू शकतो. यामध्ये काय होतंय की तुमच्या कस्टमरसोबत तुम्ही डायरेक्ट कम्युनिकेशन करू शकता. नेक्स्ट पॉईंट आहे ॲनालिटिक्स. ज्यावेळी आपण ट्रॅडिशनल जाहिरात करतो त्यावेळी आपल्याला काही आयडिया नसते की ही ॲड किती लोकांपर्यंत पोहोचलेली आहे किंवा कोणत्या टाईपच्या कस्टमरने ही ॲड बघितलेली आहे. या उलट सोशल मीडियामध्ये ज्यावेळी आपण एक ॲड कॅम्पेन रन करतो त्यामध्ये आपल्याला ही ॲड किती लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, कोणत्या एरियामध्ये जास्त ही ॲड बघितली गेलेली आहे आणि कोणत्या एज ग्रुपने या ॲडमध्ये जास्त इंटरेस्ट दाखवला आहे, हा सगळा डेटा आपल्याला मिळू शकतो. या डेटाचा यूज करून आपण नेक्स्ट ॲड कॅम्पेन एका एकदम प्रॉपर वेमध्ये सेट करू शकतो. आता आपण बघूया की डिजिटल मार्केटिंग दोन हजार पंचवीसमध्ये का महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त लोक भारतामध्ये आज इंटरनेट यूज करत आहेत. त्यामुळे एखादा ब्रँड जास्तीत जास्त लोकांपर्यंत डिजिटल मार्केटिंगच्या सहाय्याने आपण पोहोचवू शकतो. आज आपण इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्सच्या माध्यमातून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये असे भरपूर ए I tools आलेले आहेत जे तुम्हाला कॉन्टेंट क्रिएशनसाठी सुद्धा हेल्प करतात. ॲटोमेशन आणि चॅटबोटच्या मदतीने आपण ऑनलाईन नसताना सुद्धा ग्राहकांना आपल्या सर्व्हिसेसबद्दल आपण माहिती देऊ शकतो किंवा त्यांना इन्स्टंट रिप्लाय देऊ शकतो. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जर तुमचा व्यवसाय ऑनलाईन नसेल तर तुमचे कॉम्पिटिटर्स हे तुमच्या पुढे जाऊ शकतात आणि चांगला व्यवसाय करू शकतात. त्यामुळे तुम्हाला पण दोन हजार पंचवीसमध्ये आपला व्यवसायाचा ऑनलाईन प्रेझेन्स स्ट्रॉंग करण्याची गरज आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण तुमचा व्यवसाय ऑनलाईन कसा ग्रो होऊ शकतो या रिलेटेड भरपूर व्हिडिओज आपण घेऊन येत आहोत. त्यामुळे या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि तुमच्या उद्योजक मित्रांसोबत देखील शेअर करा. धन्यवाद.